SANGLI च्या शिराळा तालुक्याच्या चांदोली परिसरात महिलांची गाणी म्हणत भाताची रोप लागण. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भाग भाताचे आगर म्हणून ओळखलं जातं. या परिसरात रोहिणी नक्षत्रात धुळवापेत पेरणी केली जाते. चालू वर्षी मे महिन्यापासूनच पावसाची संततधार तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस आल्याने या परिसरातील धूळवाफेची भात पेरणी खोळंबली होती. येथील शेतकऱ्यांनी भाताचा तरवा टाकला होता आणि या परिसरात भात तरवाची लागण करण्यासाठी शेत शिवारामध्ये चिखलगुट्टा आणि महिला गाणी म्हणत भाताची लागण करत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे.
तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
उशीर लाविला तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
कारी लाविला तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, जीव वेडा झाला.
तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, जीव वेडा झाला.
का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
हे बघा, मे महिन्यामध्ये पाऊस लय चालू झाला, त्याच्यामुळं आम्ही काट्या रोहिणीचे नक्षत्र असतात त्याच्यामध्ये आम्ही हे तरव पेरलेलं आहे धूळ वापण. म्हणजे आम्ही पहिली धूळ वापणच पेरत होतो, पण पावसामुळं आता चिखलातनं पेरल्यात या. मग आम्हाला कुरी टोकन काय करता आलं नाही, त्याच्यामुळं आता आम्ही हे चिखल बिकल करून लोटरनं अवतानं आम्ही आता लावण करतो या, रोपं लावणार, असं रोप लावणार.
मी एसलेवाडी गावचा रहिवासी असून माझे नाव शंकर एसले आहे. मी या गावचा पोलीस पाटील आहे. आमच्या खरीपाच्या पेरण्या येत्या 11 मेपासून अतिवृष्टी म्हणजे पावसाचं प्रमाण जादा असल्यामुळे आमच्या खरीपाच्या पेरण्या राहिलेल्या आहेत. खरीपाच्या पेरण्या राहिल्यामुळं आम्ही पर्यायी व्यवस्था करून तरवा टाकून चिखलगुट्टा करून आम्ही आता चिखलणी करून चिखल रोपं लावण्यासाठी चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.